नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात मोठ्या घडामोडी घडत आहेत. याच पार्श्वभूमीवर छोटे पुढारी आज letsupp मराठीमध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडून महाराष्ट्राचं राजकारण नेमकं कशा पद्धतीचं सुरू आहे हेच आपण समजून घेऊया. छोटे पुढारी, तुमचं letsupp मराठीमध्ये स्वागत
नमस्कार.
आहे. काय सांगाल, महाराष्ट्राचं राजकारण कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं तुमच्या नजरेतून?
नाही, राजकारण राजकारणाच्या जागे योग्य चालू आहे. कारण राजकारण आणि घड्याळाचे काटे हे जे असतंय ना ते सारखंच असतंय. कारण घड्याळाचा टाइम कधी बदलू शकतोय आणि राजकारण बी कधी बदलू शकतोय. सध्या आमचा 26 मेला मुसंडी सिनेमा येतोय, त्यामुळं मी सगळ्या राजकारण्यांना सगळ्यांना मनापासून विनंती करेन की तुमचं सगळ्यांचं राजकारण बाजूला ठेवा आणि सगळेजण एकत्र येऊन मराठी भाषा कसं मोठं करता येईल याच्याकडे जरा लक्ष द्या.
तुम्हाला काय वाटतं, अजित पवार मुसंडी मारतील काय मुख्यमंत्री पदासाठी?
जनतेने जर त्यांना मुसंडी मारण्याची संधी दिली तर अजितदादा मुसंडी मारणार, कारण संधी नाही देऊ नाही ते मुसंडी मारतात आणि संधी दिला तर विषयच नाही, मुसंडी मारून वर येणार.
म्हणजे एकनाथ शिंदे जातील, अजित पवार येतील?
मी असं कुठं म्हणलो? मी फक्त मुसंडी मारते म्हणलो.
नाही, मुसंडी.
जातील किंवा नाही जनता निर्णय देणार आहे. जनता ही जनार्दनी. मी काय म्हणलं, जनता ही जनार्दनी. जनता कुणालाही संधी देऊ शकते, एकनाथ शिंदे साहेबांनाही देऊ शकते आणि अजितदादांनाही देऊ शकते. आता येणाऱ्या कालावधीत जे डबे खलबदले झालेत, म्हणजे इकून तिकडं तिकून इकडे जे का झालेत त्यांचं काही सांगता येणार नाही. कारण ज्यांनी कोणी अजितदादा असो, एकनाथ शिंदे साहेब असो, ज्यांनी कोणी जनतेची प्रामाणिकपणे 5 वर्ष सेवा केली, सत्तेत राहून सत्तेच्या बाहेर राहून विरोधी पक्षनेते पद घेऊन, तर जनतेचा जो योग्य निर्णय असेल ती जनता त्यांना योग्य ती दिशा आणि योग्य ती जागा दाखवणार म्हणजे दाखवणार, मग सत्तेत असो किंवा बाहेर असो.
शरद पवारांनी राजीनामा दिला होता, त्याबद्दल काय वाटतं? ते कितपत खरे राजीनामा, खरंच राजीनामा दिला की ते एक नाट्य होतं?
तुमच्या अंदाजे काय वाटतंय, साहेबांनी राजीनामा दिलाय का माघार घेतलाय?
नाही, आम्ही तर विश्लेषण करू, पण तुमचं काय वाटतं तुम्हाला?
नाही हो का, कसं आहे, शरद पवार साहेब वयाने कर्तृत्वाने मानाने मोठे आहेत आणि साहेबांचा शब्द हा नुसता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपुरता, महाराष्ट्रापुरता शब्द नसतोय, तर तो भारताचा शब्द असतोय, मी तर असं म्हणेन. कारण साहेबांनी एकदा शब्द दिला शब्द मग, आणि पवार साहेब कसं आहे आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, कर्तृत्वाने मानाने सगळ्यांनी ज्येष्ठ आहेत. पवार साहेबांचा अंतिम शब्द आहे, त्यांना जे योग्य वाटतंय ते योग्यच करणार, कारण त्यांचा निर्णय कधी चुकीचा नसणार आहे. कारण त्यांच्या निर्णयाच्या मागे महाराष्ट्राचं हितगुज नक्कीच असणार.
मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोण बेटर चांगला वाटतं, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
हो का, मुख्यमंत्री कोणी हो, एकनाथ शिंदे साहेब झाले आणि अजून कोण, हा देवेंद्र फडणवीस साहेब जरी झाले, रिलेशन आपलं दोघांबरोबरही सारखंच आहेत, त्यामुळं काही अडचण नाही.
देवेंद्र फडणवीस.
पण जे कोणी होईल त्यांनी फक्त जनतेची प्रामाणिकपणे सेवा करावी एवढंच माझं मत आहे. कारण तुम्हाला जी सरकारची खुर्ची आणि टोपी दिलेली असती ना, ती जनतेने दिलेली असती, हे तुम्ही बदललं नाही पाहिजे. आज काय होतंय, खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्र कृषी प्रधान देश म्हणतोय, या राजकारण्यांमुळे काय झालंय, महाराष्ट्राची फार वाट लागली. जेव्हा माझा मायबाप शेतकरी आज कांद्याचा विचार परिस्थिती घ्या, कृषी प्रधान देशात भंगार 40 रुपये किलो आहे, रद्दी 20 रुपये किलो आहे आणि रोज आपण जेवणात कांदा खातो तो कांदा 5 रुपये किलो आहे. माझ्या मायबाप शेतकरी आत्महत्या करते का नाही याचा विचार तुम्ही केला पाहिजे सरकारनी.
नाही, ह्या परिस्थितीला
2 मिनिटं, ज्यांना सत्य द्यायचंय त्यांनी आधी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. कारण आपल्या भारतात ठामपणे सांगतो, शेतकऱ्यांची संख्या 90% जास्त आहे. म्हणून जनता ही तुम्हाला ठरवणार आहे. खुर्चीत काय होत आहे, आपण नुसत्या खुर्ची चेंज केले ना, दोन माणसं बदलतेत, पण काम त्यांची बदलत नाही. तो तीच, यांनी ह्या पक्षात जायचं, त्यांनी त्या पक्षात जायचं, यांनी ह्याच्यावर टीका करायची, त्यांनी त्याच्यावर टीका करायची. अरे तुम्ही कामं बघा, कामं करा, टीका करून काय नाही होत. येणाऱ्या काळात विकास ही ना माणसात नसणारे, विकास केला ना जनता कुणालाही निवडून देऊ शकते, जनता भागणार नाही. कारण जनता आता अडाणी राहिले नाही, जनता सुशिक्षित वर्ग झालाय, तरुण वर्ग राजकारणाकडे जास्त वळतोय. त्यामुळं तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर विकास करावा लागेल.
राजकारण नेमकं खराब कोणी केलं? शिवसेनेतील बंडखोरी, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं, नेमकं काय कारण काय?
तुम्हाला कोण म्हणलं राजकारण खराब केलंय?
नाही, आता तर तुम्ही म्हणले ना सरकारचं लक्ष दुर्लक्ष होते, वेगळ्या चर्चा होत्या, शेतकऱ्याचे प्रश्न दुर्लक्ष.
चर्चा वेगळ्या होत्या, पण मी राजकारणाचं दुर्लक्ष होतं खराब झालंय असं म्हणू शकत नाही. कारण राजकारण हे राजकारण चालू आहे, राजकारणाच्या जाग्यावर राजकारण चालू आहे. त्यामुळे तुम्ही राजकारणही करा, पण त्याच्यातून समाजकारणही करा. हा, नुसतं तुमच्या याच्याकडे बघू नका, तुम्हाला किती सपोर्ट आहे काय, तुम्ही जनतेचा विचार करा. नुसतं या पक्षात जाऊन कोणत्या पक्षात गेल्यावर आपल्याला किती किंमत मिळेल, जनता काय म्हणेल ह्याचा विचार आधी करा, किमतीचा नंतर विचार करा. पण जनता तुम्हाला कुठल्या नावा पक्षाने निवडून देते याचा आधी विचार करा, जनतेचा अपेक्षांचा विचार करा. सगळ्या राजकारण्यांना मी एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून तुम्हाला सगळ्यांना आव्हान देतोय आणि माझ्या मायबापाच्या वतीने एक शब्द देतोय, तुम्ही जर आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याचा प्रश्न नाही सोडला तर येणाऱ्या काळात लवकरच आम्ही रस्त्यावर उतरू, हा आमचा शब्द असणार आहे.
हे होते छोटे पुढारी, त्यांनी त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्राचं राजकारण कसं खराब झालंय हे समजून सांगितलं.